कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. आळंदी येथील आयकॉन क्लासचे उत्तुंग यशाने विद्यार्थ्यांचा प्रवेश सीओईपी कॉलेजमध्ये सुकर झाला. येथील आयकॉन क्लासेसमधील विद्यार्थी साहिल साबळे यांनी M H T C E T दोन हजार तेवीसमध्ये उत्कृष्ट गण मिळवत महाराष्ट्रातील एक नंबरच्या इंजिनिअरिंग कॉलेज सीओईपी आणि एक नंबरची ब्रांच कॉम्प्युटर सायन्सला प्रवेश मिळाला. यानिमित्त विद्यार्थी साहिल साबळे यांचा त्यांचे आई वडील यांच्यासह शाल, पुष्पगुच्छ आणि माऊलींची मूर्ती देऊन आयकॉन क्लासेसचे संचालक प्राध्यापक हरीश जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी साहिलने आणि त्याच्या आई वडिलांनी आयकॉन क्लासमध्ये एम एच टी सीई टीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सातत्य ठेवून अभ्यास केल्यास तुमचा पण नंबर सीओईपी कॉलेजमध्ये येईल. साहिलने आयकॉनमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित केला. तसंच विद्यार्थ्यांचे हित जाणून आयकॉनमध्ये सर्व स्टाफ विद्यार्थ्यांकडून चांगला अभ्यास करून घेतात. विद्यार्थी सर्वगुण संपन्न व्हावा यासाठी आयकॉनमधील सर्व स्टाफ खूप मेहनत घेतात, असे मत साहिलच्या पालकांनी व्यक्त केले. साहिलला मिळालेले हे यश बघून त्याच्या आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू झाले. साहिलची आई बोलत असताना सर्वच विद्यार्थी भावूक होऊन त्यांचे विचार ऐकत होते. परिस्थिती अनुकूल असो वा नसो, शिक्षण हे घेतलेच पाहिजे. शिक्षणाशिवाय विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि प्रगती अशक्य आहे, असे मत प्राध्यापक हरीश सरांनी मांडले. आयकॉन क्लासच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थी घडत आहेत. जिल्ह्यात आयकॉनचा गौरव होत असल्याचे प्राध्यापक हरीश सरांनी सांगितले. मागील अकरा वर्षांपासून आळंदी आणि आळंदी परिसरात अत्यल्प दरात गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार ज्ञानदानाचं काम आयकॉनच्या माध्यमातून करत असल्याची माहिती संचालक प्राध्यापक हरीश जगताप यांनी दिली. आयकॉनमध्ये आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नीट आणि जेईई परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी मोफत घेतले जाते. मेडिकल आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात विद्यार्थ्यांना करिअर करण्यासाठी आयकॉनमध्ये नीट, एम एच टी सीईटी आणि जेईच्या सेपरेट बॅचेस घेत असल्याचे प्राध्यापक हरीश यांनी सांगितले. आळंदीमध्ये दर्जेदार लातूर पॅटर्न राबवत असल्याची माहिती प्राध्यापक हरीश यांनी दिली. पुढील काळात तर लातूर पॅटर्नच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थी घडवण्याचं शैक्षणिक कार्य सुरू राहील, असे प्राध्यापक हरीश जगताप यांनी सांगितले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.